यावल तालुक्यातील महेलखेडी गावातील न्यू एकता दुर्गोत्सव मंडळाच्या आरतीचा मान डी पी साळुंखे यांना देण्यात आला आहे. या एका छोट्याशा कार्यक्रमात त्यांनी आपले मत व्यक्त केले. जळगाव जिल्ह्यातील चोपडा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीची उमेदवारी मिळावी म्हणून डी पी साळुंके राष्ट्रवादी शरद पवार गटातून चर्चेत आल्याचे समोर येत आहे. त्यांनी याआधी चोपडा पंचायत समितीचे सभापती पद दोन वेळा भूषविले असून जिल्हा परिषद सदस्य दोन वेळा राहिलेले आहे. त्यांनी या अगोदर शिवसेनेच्या माध्यमातून विधानसभा निवडणूक लढविली असून एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्या नावाला प्राथमिक चर्चेतून बळ मिळत असल्याचे दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
आपल्याला दिसतं आहे डोळ्यासमोर. म्हणजे एकही काम त्याचं सहा महिने सुद्धा टिकू शकत नाही आणि त्याला थोडीच थोडं उत्तर आपणच देतो सभेमध्ये. त्याच्या विरोधामध्ये कोणीच बोलायची हिंमत होत नाही.